खालापूर तालुक्यात सकल हिंदू समाज खालापूर यांच्या वतीने हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चात पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर हे देखील सहभागी झाले होते. सदरचा मोर्चा हा हिंदू समाजाच्या अस्मितेसाठी, गोमातेच्या रक्षणासाठी, अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यासाठी, दोषींवर कठोर कारवाईसाठी तसेच अनेक अवैध गटविधीवर कारवाई करण्यात यावी, सुरक्षित गोवंशसाठी आणि गोरक्षक आणि पोलिसांच्या सुरक्षेसाठी सदर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा हिंदू जनाक्रोश मोर्चा काढत खालापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. पाहुयात.
हिंदू बांधवांच्या आक्रोशाला वाट करून देण्याच्यासाठी म्हणून आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि तहसीलदारांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाच्याकडून लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत या पूर्ण व्हाव्यात, त्या का पूर्ण होत नाही याचा जाब विचारण्यासाठी म्हणून आजचा मोर्चा काढण्यात आलेला होता. खरं तर या खालापूर तालुक्यामध्ये हाळसारखं गाव असेल, सांगड्यासारखं गाव असेल, याच ठिकाणी वारंवार का घडतंय याचा विचार प्रशासनानं करण्याची आवश्यकता आहे. आणि आज बनवलेले कायदे आहेत, या कायद्यांच्या आधारे गोवंशाचं संरक्षण झालं पाहिजे यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि म्हणून या अनुषंगानं ज्या ज्या मागण्या केल्यात त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे. जे लोक सातत्यानं गोवंश हत्या करतायत, गोमांसाची विक्री करतायत आणि याच्यामध्ये जे जे लोक सहभाग देत आहेत या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना या ठिकाणी कडक शासन झालं पाहिजे. ज्या लोकांवर वारंवार गुन्हे दाखल होत आहेत त्यांना या सगळ्या परिसरामधून या ठिकाणी बाहेर काढलं पाहिजे. तर याच्यासाठी देखील या प्रशासनानं जे पावलं उचलण्याची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये कुठंतरी ढिलाई दिसते, शिथिलता दिसते आणि म्हणूनच आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
होळीच्या आदल्या दिवशी आम्ही दोन बैलं एका टेम्पोत भरल्यावरती आपल्या गोरक्षकांनी त्याची तक्रार केली दुपारच्या वेळेला आणि ते दोन गोवंश आणि टेम्पो पोलीस स्टेशनला जमा झाला. ज्यांनी हे काम केलं त्यांनीच परत रात्री त्यांच्याच ग्रुपनी हाळमध्ये या त्यांच्याकडनं अशी संशयास्पद हालचाल झाली. मग तिथे आपले गोरक्षक काय आहे ते बघायला गेले तर आपल्याला परत तिथे चार गोवंश जिवंत सापडला आणि मग आपण पोलिसांना बोलवलं की आपण यांना गोवंशाला रेस्क्यू करूया. पोलीस तिथे टेम्पो घेऊन आले. पोलिसांच्या सोबत आम्ही ते कत्तलीला आलेला गोवंश होता तो, त्यामुळे हा कोणाचा गोवंश आहे याची अजून माहिती नाही पडलेली, त्यामुळे याची माहिती कोणी घेतच नाही. तर हा गोवंश आला कुठून आणि चालला कुठे हा काही उडून येणार नाही, तर याच्यावरती कोणाचा निर्बंध नाही. तर हा गोवंश गेल्या आठवडाभरापासून आमची रेकी चालू होती. 7-8 गोवंश होता, त्यातले 5 आम्हाला सापडले, त्यातले 2 आम्ही दुपारी आणले होते, रात्री आम्हाला 3 सापडले आणि अजून एक आणि यांना उचलण्यासाठी पोलीस आले आणि मग त्या वीट भट्टीचे जे मालक आहेत त्यांच्याकडे एक बैल होता, त्याला कुठल्याही प्रकारचं टॅगिंग नव्हतं, तर त्याला टॅगिंग करा असं पोलिसांनी सांगितलं आणि तुमचं सिद्ध करून घेऊन जा. आणि एवढं सगळं करून आपण गोवंश भरून बाहेर निघत असताना अचानक आपल्यावरती दगडफेक आणि मारहाण झाली आणि पोलिसांवरती सुद्धा मारहाण झाली. जीव मुठीत धरून आम्ही बसलो होतो. तिथनं येणाऱ्या हिंदू बांधवांच्या काही गाड्या आहेत त्यांच्यावरती सुद्धा ती गाडी फोडून त्याच्यात 8 टाके पडतील, 7 टाके पडतील अशी मारहाण झाली. त्याचे मेडिकल रिपोर्ट्स आहेत आणि आपल्याही गोरक्षकांनाही दगडफेकीने मारहाण झालेली आहे, एकाच्या कानाला 4 टाके पडलेले आहेत, अशा प्रकारची दुखापत झालेली आहे. हे सगळं झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने त्या दिवशी सर्व जिल्ह्यातले पोलीस बोलवून इथे चांगला बंदोबस्त ठेवला आणि आपलेही 400-500 हिंदू बांधव इथे आले आणि रात्रीच इथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. कारण गोहत्या तर होतेच होते, पण जे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आहेत त्यांनासुद्धा मारहाण होते. जर तेच सुरक्षित नाही तर आम्ही सुरक्षित कसे, असा प्रश्न आमच्या डोक्यात आहे. आणि म्हणून याच्या आधी जो मुस्लिम समुदायाकडनं आणि जे काही निवेदन देण्यात आलं की आम्ही गोरक्षा करू, तर तुम्ही गोमांस खाणं जोपर्यंत सोडणार नाही तोपर्यंत हे खोटं आश्वासन हे देणं योग्य नाही. माझं आजच्या या पत्रकार बंधूंना पण अभिनंदन करतो मी की याच्या आधी जे पत्रकार होते त्यांनी फक्त एक बाजू घेतली. आमचा आक्रोश आहे, आजचा मोर्चा त्यासाठी आहे की आमच्या गोमाता कापल्या जातात, हिंदू म्हणून आमच्या मनातल्या भावना आम्ही संवैधानिक मार्गाने कशा मांडणार, म्हणून हा मोर्चा आहे. हे करत असताना गोरक्षकांना टार्गेट केलं जातं आहे. आज आमच्या जीवाची शाश्वती राहिली नाही अशी बोंब चालली आहे. आमच्यावरती पोलीस केससुद्धा चालू आहेत. ह्या पोलीस केस खोट्या ज्या आहेत त्या गोरक्षकांवरती ज्या चालू आहेत त्या मागे घेण्यात याव्यात. त्यानंतर आत्ताची जी कारवाई केलेली आहे त्याच्यात 6 कत्तलखाने उद्ध्वस्त केलेले दाखवलेत, परंतु अजून अनेक घराघरामध्ये कापलं जात आहे. माझी या ग्रामस्थांना विनंती आहे की अशी घरं जी आहेत ही नेस्तनाबूत करा तुम्ही. अशा 2-4 घरांमुळे गावाचं नाव खराब होतं आहे अशी गावकऱ्यांची भावना पाहिजे, कारण सगळे गावकरी दोषी नाहीत, परंतु सगळ्यांना एका चष्म्याने बघितलं जातं. तर माझी हाळ सांगडा इथल्या ग्रामस्थांना विनंती आहे की तुमच्याकडे जो गो हत्या करणारे जी लोकं आहेत त्यांना तुम्ही टार्गेट करून त्यांच्यावरती प्रशासकीय कारवाई व्हावी म्हणून तुम्ही आत्तापर्यंत जी काय सहकार्य केलं आहे त्याचं सहकार्य आणखीन वाढवलं पाहिजे, म्हणून हा मोर्चा आहे. त्याचप्रमाणे त्यांना मदत करणारे फक्त मुसलमान समाजातले लोक आहेत का, तर हिंदू पण आहेत. आणि म्हणून हा हिंदू मुस्लिम हा विषय नसून हा फक्त गोरक्षक आणि गोभक्षक असाच विषय. त्यामुळे हिंदू समाजातले पण काही गोभक्षक लोक आहेत यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. म्हणजे धर्म जात बघून ही कारवाई न होता संविधानाला बघून पुढे ही कारवाई व्हावी. संविधानाचं रक्षण सर्वांनी करावं. इथे जे अवैध गतिविधी चालू आहेत त्यामुळे यांच्याकडे आर्थिक बळ आलेलं आहे.
आणि मग या अवैध गतिविधी, कत्तलखाना ही अवैध गतिविधी आहे, गोहत्या ही अवैध गतिविधी आहे, यासारख्या अनेक अवैध गतिविधी बंद व्हाव्यात आणि प्रशासनाने याच्यामध्ये जाणीवपूर्वक लक्ष घेऊन लवकरात लवकर हे करावं. इथे जो गोवंश आहे त्याची टॅगिंग व्हावी, रजिस्ट्रेशन व्हावं, ते मोकाट फिरत आहेत त्याची कुठेही मोजमाप नाही, ते सरकारी यंत्रणा आहेत त्याचं पालन व्हायला पाहिजे. म्हणून हा आजचा मोर्चा आहे. तर माझी सकल हिंदू समाजातर्फे सर्वांना, पोलीस प्रशासन आणि पत्रकार बांधवांना अशी विनंती आहे की खरे मुद्दे हे लोकांपर्यंत गेले पाहिजेत आणि जेव्हा एखादी बातमी होईल त्याचं दुसरं अंगसुद्धा टाकलं पाहिजे. याच्या आधीच्या पत्रकारांनी आमची कोणत्याही प्रकारची आमच्या भावनेला कुठेही दखल घेतली नाही. मी पत्रकार बंधूंचं या खरंच आभार मानतो, कारण मी सुद्धा पत्रकारितेमध्ये एक कोर्स केलेला आहे. तर दोन्ही बाजू ऐकून घेणं आणि माहिती समोर ठेवणं हे पत्रकारांचं काम आहे. हा आपला चौथा स्तंभ आहे. त्या चौथ्या स्तंभाचं मी इथे आल्याबद्दल आभार मानतो आणि सर्व गोरक्षक आणि सर्व आपल्या माता भगिनी आणि गोवंशासाठी आस्था असलेला समाज इथे आला, आमदार प्रशांत ठाकूर साहेब आले, अनेक गणमान्य लोक इथे आले, अनेक सामाजिक कार्यकर्ते आले, त्या सर्वांचं आपल्या सकल हिंदू समाजातर्फे हार्दिक आभार मानतो. जय श्रीराम.
छत्रपती.